एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली किणी टोलनाका येथे ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र प्रतिनिधी आयुब पठाण, कोल्हापूर. किणी दिनांक तीन येथील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने कागल ते पुणे टोल मुक्त आंदोलनात मुंबई बेंगलोर महामार्गावर किणी टोलनाका येथे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली किणी टोलनाका येथे ठिय्या आंदोलन करण्यात आला. यावेळी त्यांच्याबरोबर आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री पाटील, आमदार राजू बाबा आवळे, सांगलीच्या जयश्री मदन पाटील व सांगली व कोल्हापूर येथील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी किणी टोलनाका येथे सर्व वाहतूक मोफत सोडण्यात येत होती. अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौज फाटा सर्व टोलनाक्यावर तैनात करण्यात आला आहे.
टेम्पोवाला, ट्रकवाला, डंपरवाला, ट्रेलरवाला, ट्रेलरवाला, बसवाला, कंटेनरवाला. अरे यार, या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? बंटी दादा तुम आगे बढ़ो, बंटी दादा तुम आगे बढ़ो. ऋतुराज साहेब आगे बढ़ो, ऋतुराज साहेब आगे बढ़ो, ऋतुराज साहेब आगे बढ़ो. जयश्रीताई जाधव मॅडम आगे बढ़ो, जयश्रीताई जाधव मॅडम आगे बढ़ो. आसगावकर साहेब आगे बढ़ो, आसगावकर साहेब आगे बढ़ो, आवळे साहेब आगे बढ़ो, आवळे साहेब हम सब, हम सब, हम सब, हम सब.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
बंटी साहेब तुम आगे बढ़ो, बंटी साहेब तुम आगे बढ़ो, ऋतुराज तुम आगे बढ़ो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.